सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, खास करून आज पंधरा मे दुपारनंतरचे आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव आपण बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावामध्ये गेल्या आठ ते पंधरा दिवसापासून चढ उतार सुरूच आहे. काही दिवस कांद्याचे बाजारभाव शंभर, दोनशे, तीनशे रुपयाने वाढतात, तर काही दिवस कांद्याचे बाजारभाव हे कमी होतात. याला एकमेव कारण म्हणजे सद्यस्थितीला अस असणारी आवक कमी जास्त. परंतु येत्या काळामध्ये जर समजा आवक कमी झाली तर कुठेतरी थोडेसे भाव वाढण्याची शक्यता आहे. परंतु आता बघू येत्या काळामध्ये काय होतं ते. चला मित्रांनो, जाणून घेऊ आज नेमकं कोणकोणत्या बाजार समितीमध्ये काय भाव मिळाला. नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. <clears throat> शेतकरी मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट आज एकोणावीसशे रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. त्यानंतर चंद्रपूर गजवड एक हजार सत्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन सतराशे पन्नास रुपयापर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर तेवीसशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक होऊन चौदाशे रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. त्यानंतर कराड <clears throat> दीडशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारपर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट पाचशे दहा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती सांगली फळे भाजीपाला मार्केट अठ्ठावीसशे सत्त्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एकोणावीसशेपर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. पुणे बाजार समितीमध्ये दहा हजार तीनशे त्र्याऐंशी क्विंटल <clears throat> कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. पुणे पिंपरी लोकल कांदा एकोणावीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर वाई लोकल कांदा पंधरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार रुपयापर्यंतचा भाव कांद्याला मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती मंगळवेढा या ठिकाणी आज एकाहत्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती कामठी लोकल कांदा चार क्विंटल कांद्याची आवक होऊन या ठिकाणी जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये म्हणजे अडीच हजारपर्यंत कांदा जाताना दिसत आहे. त्यानंतर कल्याण नंबर एक जातीच्या कांद्याला तीन क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त बावीसशे रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती येवला उन्हाळी कांदा सात हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सतराशे सत्तरपर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर येवला अंदरसूल उन्हाळी कांदा पाचशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशे <clears throat> सत्तरपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा दहा हजार पाचशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. चांदवड या ठिकाणी उन्हाळी कांदा आठ हजार दोनशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एकोणावीसशे एक्क्याऐंशीपर्यंत दर जाताना दिसत आहे.